ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री शंकर महाराज की जय. सद्गुरू श्री शंकर महाराजांचे जन्मसत्य आज मी तुमच्यापुढं सांगतो. सद्गुरू श्री शंकर महाराजांची जन्मकथा ही आज देखील शंकर भक्तांसाठी एक दंतकथाच आहे. Shankarmaharaj प्रकटले की त्यांनी आपल्या आईच्या उदरात जन्म घेतला यावर आजही वादविवाद होतच आहेत. पण यामागचे नेमके सत्य काय आहे हे मात्र कोणी जाणून घेण्यास तयार नाही. म्हणूनच याविषयी नेमके सत्य काय आहे याविषयीचा हा उहापोह. Shankarmaharaj हे एक अवलिया सत्पुरुष, साक्षात शिवशंकराने घेतलेला एक दत्तस्वरूप अवत अवतार. कलियुगातील प्रथम दोन दत्त अवतार, एक श्रीपाद श्रीवल्लभ आणि दोन श्री नरसिंह सरस्वती यांना देखील अवतार कार्यासाठी पृथ्वी तलावावर येण्यासाठी आईच्या उदरातून जन्म घ्यावा लागला. अगदी संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, जगद्गुरू शंकराचार्य इत्यादी संत सत्पुरुष हे देखील ईश्वरी अवतार, पण त्यांनाही अवतार कार्यासाठी आईच्या उदराचाच आधार घ्यावा लागला. प्रत्यक्ष परमेश्वराने सृष्टीची निर्मिती केली, पण मानवजातीच्या कल्याणासाठी अनेक वेळा ह्या पृथ्वी तलावावर अवतार घेताना त्याने कधीही सृष्टीच्या नियमात ढवळाढवळ केली नाही. सृष्टीचे नियम पाळूनच परमेश्वराने कधी राम, कधी कृष्ण अशा निरनिराळ्या नावांनी मानव योनीत जन्म घेऊन मानवजातीचा उद्धार केला. ही तर काही हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मग अलीकडेच का अलीकडच्या काळात जन्माला आलेले Shankarmaharaj या नियमाला अपवाद कसे असतील? Shankarmaharaj अंतापुरात प्रकटले हे सर्वांना मान्य आहे, पण ते जन्माला आले याविषयी मात्र प्रश्नचिन्ह निर्माण केले जाते, हे मात्र अनाकलनीय आहे. एक लिखा सौ बका या उक्तीनुसार अनावधानाने शंकर महाराजांच्या जन्माविषयीचा चुकीचा उल्लेख करून तोच पुढे भोळ्या भाबड्या शंकर भक्तांच्या मनावर बिंबविण्यात आला. याविषयीचे कारण काय असू शकेल? कदाचित त्या काळच्या प्रस्थापित समाजाला शंकर महाराजांचे एका न्हावी घराण्यात जन्माला येणे मान्य नव्हते, म्हणून तर नाही हा त्यांच्या प्रकटीकरणाचा अट्टहास अशी मनात शंका येऊन गेली. पण असे करण्याचे सत्य थोडी दडपून राहते. प्रसिद्ध लेखक श्री संजय वेंगुर्लेकर यांनी या अगोदरच शंकर संजय महाराजांचे थोरले बंधू श्री पोपट आप्पा हिरे यांच्या सहाय्याने सविस्तर संशोधन करून शंकर महाराजांच्या जन्मकथेचे सविस्तर दाखले व पुरावे आपल्या शूरसेनानी विशेषांकात दोन हजार नऊ व दोन हजार दहामध्ये प्रसिद्ध केले आहेत.
मुळात हिरे कुटुंब हे राजस्थानातील. तिथूनच ते इसाकगड, बांधवगड, अशीर असीरगड, बऱ्हाणपूर, मुल्हेर, धोंगडा व शेवटी अंतापूर येथे स्थायिक झाले. हिरे घराण्याची नोंद त्यांचे भाट जयप्रकाश देवी लालजी मेनावत तथा ब्रह्मभट्ट त्यां यांच्याकडे सन बाराशे छत्तीसपासूनची आहे. त्यात चिमणाजींच्या चार मुलांचा हरी, पुंजाराम, सुपडू उर्फ Shankarmaharaj व रामा यांचा जन्म झालेला आहे असा स्पष्ट उल्लेख आहे. सदर लेखी पुरावा आजही हिरे कुटुंबाकडे सापडतो. खानदेशात Shankarmaharaj सुपड्याबाबा म्हणून प्रसिद्ध झाले. मेनावत यांच्या व्हिजिटिंग कार्डवर देखील संत सेना महाराज व श्री Shankarmaharaj यांचा फोटो त्या काळात सन दोन हजार आठच्या अगोदर छापलेला होता. यावरून भाटांना शंकर महाराजांच्या जन्मकथेचे सत्य स्वरूप पक्के ठाऊक होते. भाटांच्या मते ते सापडलेले मूल किंवा परजातीतील स्त्री केलेले विवाह यांची नोंद व ते आपल्या नोंदवहीत करीत नाही. त्यामुळे चिमणाजींचे तिसरे अपत्य म्हणून सुपडू उर्फ शंकर महाराजांचा उल्लेख हा शंकर महाराजांनी चिमणाजींच्या पत्नी पार्वती यांच्या उदरी जन्म घेतला याची अगदी पक्की साक्ष देतो. चिमणाजी हे प्रचंड शिवभक्त होते. अगदी बालपणापासून त्यांची भगवान शिवशंकरावर अत्यंत प्र प्रगाढ भक्ती होती. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन साक्षात महादेवाने त्यांची पत्नी पार्वती यांच्या उदरी जर जगकल्याणासाठी जन्म घेतला. आईचे नाव पार्वती असल्याकारणाने त्यांचे नाव सुपडू असे ठेवण्यात आले. शंकर महाराजांचे एक प्रसिद्ध घोषवाक्य आहे, मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर. कदाचित त्यामुळेच चिमणाजी व पार्वती यांच्या अवलिया सत्पु सुपुत्र सद्गुरू श्री सुपडूजी चिमणाजी हिरे हे सद्गुरू श्री Shankarmaharaj या उपाधीने प्रसिद्ध झाले असावे. शंकर महाराजांचा जन्म हा सोमवारी कार्तिक शुद्ध दुर्गाष्टमीला झाला व त्या दिवशी तारीख होती एकवीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव. साधारण सूर्य मावळण्याच्या सुमारास म्हणजेच संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास शंकर महाराजांचा जन्म झाला. शंकर महाराजांच्या जन्माची तारीख, वेळ, वार व तिथी त्या काळच्या कुटुंबातील सदस्यांना पक्की माहीत होती. खुद्द चिमणाजींकडूनच ही माहिती संजय महाराजांचे आजोबा शंकर हिरे, नंतर गोविंद हिरे व इतर सदस्यांना कळाली होती. शंकर गीतेतील शंकर महाराजांचा जन्मवार, जन्मतिथीचा उल्लेख हा संजय महाराजांचे वडील श्री गोविंद हिरे यांनीच दिलेला दिलेल्या माहितीच्या आधारे आधारेच लिहिला गेला.
आज उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारे असे लक्षात येते की चिमणाजी यांचा जन्म सन अठराशे अडुसष्टमध्ये. जिल्हा परिषदेच्या शाळेत ते सर्वात प्रथम सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये गेले. पण अनियमिततेच्या कारणावरून त्यांना जानेवारी महिन्यात शाळेतून कमी करण्यात आले. त्यानंतर ते पुन्हा अठराशे ब्याऐंशीमध्ये शाळेत गेले व काही महिन्यातच त्यांनी पुन्हा शाळा सोडली. त्यांचा विवाह पिंपळनेर येथील जगतापांच्या कन्या पार्वती यांच्याशी झाला. पिंपळनेर हे धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील एक छोटेसे गाव आहे. त्यांचा विवाह झाल्यानंतर ह्या दाम्पत्याच्या पोटी सन अठराशे त्र्याण्णवमध्ये पहिले अपत्य हरी यांचा जन्म झाला. त्यानंतर अंदाजे अठराशे पंच्याण्णवमध्ये पुंजाराम, त्यांची निश्चित जन्मतारीख उपलब्ध नाही. सन अठराशे शहाण्णवमध्ये बुधा, सन अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुपडूजी Shankarmaharaj व सन अठराशे नव्याण्णवमध्ये त्यांना दोन अपत्ये झाली. पण दुर्दैवाने ही दोन्ही अपत्ये अगदीच अल्प आयुष्य होती. तान्या नावाचा मुलगा व तानी नावाची मुलगी ही दोन्ही अपत्ये त्याच साली वारली. सन अठराशे शहाण्णवमध्ये जन्मलेला बुधा नावाचा मुलगा देखील अठराशे नव्याण्णवमध्येच वारला. त्यानंतर सन एकोणीसशे तीनमध्ये अठराशे तीनमध्ये रामा यांचा जन्म झाला. हे शंकर महाराजांचे सर्वात धाकटे बंधू. अशा रीतीने चिमणाजींना एकूण सात अपत्ये झाली. त्यात Shankar Maharaj यांचा चौथा क्रमांक लागतो. तीन अपत्ये अगदीच अल्पायुषी असल्याने त्यांचा भाटांच्या नोंदवहीत उल्लेख नाही. बालपणापासूनच विकलांग असलेल्या असल्याने चिमणाजींनी सुपडू सुपडूजी उर्फ Shankar Maharaj यांना शाळेत घातले नाही. पण त्यांच्या जन्मतारखेचे व तिथीचे टिपण चिमणाजींकडे होते. तेच टिपण त्यांच्याकडून पुढल्या पिढीत म्हणजे संजय महाराजांचे आजोबा शंकर हिरे, त्यानंतर गोविंद हिरेंकडे आले. पण ते यथाव्यवस्थित जतन करून न ठेवल्याने जीर्ण होऊन त्यांचे अगदी बारीक बारीक तुकडे झाले. देह ठेवण्यापूर्वीच स्वतः शंकर स्वतः गोविंद हिरेंनी संजय महाराजांना जीर्ण झालेले टिप्पण दिले होते. पण काळाच्या ओघात पुढे शंकर महाराजांच्या जन्माचा इतिहास मागे पडला व त्यांच्या प्रगटीकरणाची एक काल्पनिक कथा तयार झाली.
व्यावहारिक व जगाची पूर्ण कल्पना नसल्याने अगदी भोळे भाबडे हिरे कुटुंबातील सदस्यांना याविषयीही जगाला ठासून सांगता आले नाही. हिरे कुटुंब देखील ती तीच कथा खरी मानू लागले. पण गोविंद हिरेंचे पुत्र श्री पोपट आप्पा हिरे व संजय हिरे, रामा चिमणाजी हिरे यांचे नातू श्री किशोरदादा हिरे यांनी आपल्या प्रामाणिक प्रयत्नांनी व निष्ठेने शंकर महाराजांच्या जन्माविषयीची सत्यकथा जगासमोर आणली. Shankarmaharaj हे स्वामी समर्थांच्या नंतरचे दत्तावतार. त्यामुळे अनेक उच्च शिक्षित व सुविद्य दत्तभक्त ज्याप्रमाणे गाणगापूर, नरसोबाची वाडी, गिरनार, अक्कलकोट येथे जात असतात, त्याचप्रमाणे ते धनकवडी, समाधीमठ, अं अंतापूर व उत्तमनगर मठातही येतात. शंकर महाराजांची जन्माची जन्माच्या प्रकटीकरणाची काल्पनिक कथा त्यांना कुठेतरी खटकत. त्यांच्यासारखेच इतर अनेक भक्त संजय महाराजांकडे शंकर महाराजांच्या जन्मसत्याविषयी जगाला कळावे म्हणून आग्रह धरीत असे. स्वतः शंकर महाराजांनीच अगदी अलीकडच्याच काळात संजय महाराजांना आदेश दि दिला की माझ्या जन्माविषयीचे सत्य आता जगाला कळू दे.